अपहरण करून 1 कोटीच्या खंडणीचा डाव फसला. अकोल्यात अपहरण करण्यात आलेल्या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका. अकोला शहरातील रायलीजिन भागातून व्यावसायिक अरुण वोरा यांचे अपहरण केल्यानंतर 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्याचा अपहरणकर्त्याचा डाव फसला आहे. 2 दिवसानंतर व्यावसायिक मध्यरात्री घरी सुखरूप परतले. या प्रकरणी पोलिसांनी तपासाला वेग देऊन 5 आरोपींना गजाआड केले. आरोपींकडून शस्त्रांसह मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. शहरातील दगडी पूल परिसरात अरुण वोरा यांचे रिकाम्या काच बॉटलचे दुकान आहे. सोमवारी रात्री काम आटोपून ते घरी जाण्यासाठी निघाले असता 3 ते 4 जणांनी शस्त्राचा धाक दाखवून त्यांना चारचाकी गाडीत डांबले. पांढऱ्या रंगाच्या गाडीतून भरधाव वेगात अपहरणकर्ते व्यावसायिकाला घेऊन पसार झाले. या प्रकरणी रामदासपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास करण्यात आला. व्यावसायिकाचा शोध घेण्यासाठी पथके विविध भागात रवाना करण्यात आली होती. 2 दिवसापासून व्यावसायिकाचा शोध न लागल्याने माहिती देण्यासाठी 25,000 रुपयांचे बक्षीस देखील जाहीर करण्यात आले. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला देखील तपासाचे आदेश दिल्यावर 2 पथके गठीत करण्यात आले. आरोपी मिथुन सुधाकर इंगळे राहणार चिवचिव बाजार अकोला, किशोर पुंजाजी दाभाडे, शरद पुंजाजी दाभाडे दोघे राहणार ग्राम कळंबेश्वर, फिरोज खान युसुफ खान राहणार अकोला, आशिष अरविंद घनबहादूर राहणार बोरगाव मंजू, राजा सरफराज खान राहणार कान्हेरी सरप, चंदू इंगळे राहणार खदान व इतर एक अन्य अशा 8 जणांनी अरुण वोरा याचे अपहरण केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान अपहृत अरुण वोरा बुधवारी मध्यरात्री घरी परतले. त्यांची विचारपूस केली असता कान्हेरी सरप येथे एका घरात त्यांना कोंडून ठेवल्याचे समोर आले. पोलीस मागावर असल्याचे लक्षात येताच आरोपींनी अपहृत व्यावसायिकाला धमकी देऊन ऑटोद्वारे घरी परत पाठवले. त्या ऑटो चालकाला ताब्यात घेऊन पोलिसांनी विचारपूस केली. या प्रकरणात 8 पैकी पहिल्या 5 आरोपींना पहाटे 5 वाजेपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणावरून पोलिसांनी ताब्यात घेतले. पैशांची गरज असल्याने 1 करोड रुपयांच्या खंडणीसाठी कट रचून अरुण वोरा यांचे अपहरण केल्याची कबुली आरोपींनी दिली. गुन्ह्यात वापरलेले वाहन, 2 देशी बनावटीच्या पिस्तूल, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण 3,50,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सर्व आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून त्यांच्यावर कडक प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणात भादवी कलम 364 अ तसेच आर्म ॲक्ट कलम 3, 25 प्रमाणे कलम वाढ करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Akola.